बऱ्याच लोकांची मान फक्त काळी असते, संपूर्ण शरीर सुंदर आणि गौर रंगाचं असतं, परंतु मान मात्र काळी होते आणि मग त्या लोकांना वाटतं की बाबा माझी मानच का काळी आहे? तर याच्याची कारणं बरीच आहेत, जशी तुमची जाडी वाढणं असेल, हार्मोन इम्बॅलन्स असेल, तुम्हाला मधुमेह झालेला असेल, तर अशा वेगवेगळ्या कारणाने तुमची मान काळी पडू शकते. काही लोकांच्या बाबतीत मला असं जाणवलं की जे डिटर्जंट वापरतो, म्हणजे उदाहरणार्थ काय तर आपण साबण वापरतो, तर त्या साबणाची ॲलर्जी म्हणून सुद्धा मेलॅनिन जास्त हे मानेच्या पट्ट्यांमध्ये असतं, तर त्या मेलॅनिन जास्त सिक्रेट होऊन मान काळी पडते. त्याला उपाय काय हो? तर सुंदर असा एक घरगुती उपाय सांगतो की ज्यांना ही मान जी काळी झालेली आहे ती तुमची हळूहळू कमी होऊन परत आहे अशी होऊ शकते निश्चितपणे. तर काय करा की त्या ठिकाणच्या डेड टिश्यू काढण्यासाठी ज्वारीचं पीठ, हळदीचं चूर्ण एकत्र करा आणि त्यात लिंबू रस करा आणि मानेला चोळत राहा. आंघोळीपूर्वी एक 15 ते 20 मिनटं तर तुम्ही हे केलं पाहिजे. दुसरा उपाय काय होतं, एरंड तेल मानेला चांगल्या पद्धतीनं लावा आणि 20 मिनटं उन्हात थांबा आणि त्याच्यानंतर मी जो पहिला सांगितला की ज्वारी आणि हळदीचं, तर ते तुम्ही मानेवरती चोळा. हळूहळू हळूहळू मानेवरचा काळपटपणा तुमचा गेलेला दिसून.